ओवेसी आणि त्याचा परिवार हे अगदी पागल कुत्र्यासारखे लोक आहेत. यांना आपण ऑलरेडी पहिले भाषण करताना अनुभवलेलं आहे आणि हे स्वतः ज्वलंत भाषणं करणारे दोन भाऊ आहेत, त्यांची पार्टी आहे आणि हे काय बोलतील याचा नेम नाही आहे. त्याच्यामुळे त्यांनी सूर्यावर थुंकल्यासारखं करू नये, त्यांच्या अंगावर ते पडणार आहे. मोहन भागवत हे सूर्यासारखे तेजस्वी व्यक्ती आहेत आणि ते या देशाला एकत्रित बांधण्यात त्यांचा मोठा हे आहे, रोल आहे. त्यामुळे मोहन भागवतांवर त्यांनी बोलायची त्याची लायकी नाही.
भाजप हा पूर्ण जातीवादी पक्ष आहे. भाजपला जाती जातीमध्ये तुकडे करायचे आहे असा आरोप काँग्रेसचे नाना पटोले यांनी केला.
नाना पटोलेंचं सध्या अवस्था वाईट आहे. त्यांना काँग्रेसने कोणत्या पदावर ठेवलेलं नाही आणि त्यांना हे सुचत नाही आहे की आता काय केलं पाहिजे. त्यामुळे आता काँग्रेसची जी जुनी पॉलिसी आहे, जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये भांडणं लावायचे आणि आपण त्याचा फायदा उचलायचा, म्हणून आता इलेक्शनच्या तोंडावर ते असं काहीतरी बडबड करतात आहे.
नवी मुंबई विमानतळाला आरएसएसच्या एका मोठ्या नेत्याचं नाव देण्याचा भाजपचा डाव आहे असा आरोप शरद पवार गटाचे रोहित पवार आमदार आहेत त्यांनी केला आहे.
आता रोहित पवारांची इच्छा असेल की त्यांचं नाव द्यावं, ते काही बोलतील तर याला आम्ही उत्तर दिलं पाहिजे असं मी काही समजत नाही. वेळ आल्याबरोबर त्या विमानतळाला ज्यांचं नाव दिलं पाहिजे, ज्या लोकांची मागणी आहे त्याप्रमाणेच शासन निर्णय करेल आणि अशा चांगल्या व्यक्तीचंच नाव तिथं दिलं जाईल, ना की रोहित पवारांचं नाव दिलं.
संजय राऊत म्हणतात की माझ्या आरोपी संजय राऊतांनी असं लिहिलेलं आहे की हा जो 21,000 कोटी शेतकऱ्यांना देण्यात आलेला आहे तो नुसता आकडा फुगवण्यात आलेला आहे, तसं काही नाही आहे.
सामना पेपर लिहिणारे संजय राऊत, उद्धवजी ठाकरे असतील, यांना कधीच हे GR आणि हे आकडे जे असतात सरकारी हे समजले नाही, म्हणूनच ते सरकारी चालू शकले नाही, म्हणून त्यांच्या आमदारांचा आकडाही ते टिकू शकले नाही आणि आज तो आकडा सगळा सत्तेत आहे. तर आकड्यांचा खेळ पहिले त्यांनी घरी बसून अभ्यास करावा आणि मग या आकड्यांवर.
दादा.